महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध. भगवान बुद्धांनीच शोध लिहिला बुद्ध धम्म आणि त्याच बुद्ध धम्मावर वाटचाल करणारा पूजनीय भिक्खू संघ, या त्रयींना वंदन अभिवादन. सोबतच सम्राट अशोक यांनाही अभिवादन, ज्यांनी बुद्ध धम्म साता समुद्रात पोहोचवला, आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन. आज आपण पाहत आहोत फुप्पवग्ग मधली गाथा क्रमांक तीन, ज्यात म्हटलेलं आहे की फेनुपम कायामिम विदित्वा मारीची धम्म अभिसंबुधानो क्षेत्वान मारस्स पपुफक्ककानी अदस्सन मच्छुराजस्स गच्छे. अर्थात शरीर हे फेसासारखे आहे, मृगाजळासारखे आहे हे समजून पूर्ण ज्ञानी व्हावे. भुलैयाला अर्थात माराला फुलासारखे तोडून मृत्यूस अदृश्य व्हावे. यावरती माझं लिखाण. फुप्पवग्गमधील ही गाथा नश्वर शरीराचे जिवंत उदाहरण आहे. शरीर हे फेसासारखे आहे हे समजून घेताना मला कबीरांचा दोहा आठवतो. पाणी केरा बुदबुदा इसी हमारी जाती, एक दिन छिप जाएगा तारे जो परभाती. म्हणजेच पाण्यासारखं, पाण्याच्या बुडबुड्यासारखं हे आयुष्य आहे, फेसाच्या सारखं हे आयुष्य आहे आणि एक दिवस आपल्याला हे सगळं जग सोडायचं आहे. क्षण दोन क्षणात नाहीसे व्हायचं आहे. जसं फेस नाहीसा होतो, पाण्याचा बुदबुदा अशा पद्धतीने नाहीसा होतो की जे तारे रात्रभर चमकत असतात ते पहाटे लगेच अस्तास जातात, नष्ट होतात. असं हे आयुष्य. जसं उन्हाळ्यात हरिण मृगाजळामागे धावते, तसे मनुष्य शरीरासाठी, आयुष्यासाठी आणि वासनेच्या पूर्ततेसाठी धावतो, थकतो, पण हाती काहीच लागत नाही. रिकामा आला आणि रिकामाच गेला. प्रज्ञावंताने या गोष्टीला समजून घ्यावे आणि निरर्थक धावपळ थांबवावी. माराला, भुलैयाला लवकरच ओळखावे. आपण जसे रोगट फूल उप उपटून फेकतो तसं त्यांनाही उपटून फेकावे. मृत्यू सत्य आहे हे जाणावे, कारण मृत्यू सत्य आहे हे समजल्यावर मृत्यू भय राहत नाही आणि जिथे मृत्यूचे भयच राहत नाही तेथे मृद मृत्यू अदृश्य झालाय असंच समजावे.
कालच अणु आणि क्वांटम थेअरीवर एक सायन्सचा एपिसोड पाहत होतो, न्यूज पाहत होतो, ज्यात नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव नव्याण्णव सहा एवढा पर्सेंट तो अणु रिकामा असतो असं संशोधकांनी सांगितलं आहे. तसंच फेसाचं पण आहे. फेस फक्त हवेचा बुडबुडा असतो, भरलेला असतो. असंच आयुष्याचं आहे. गाथेमध्ये जसं फेसाचं सांगितलेलं आहे तसंच आयुष्याचं आहे. म्हणून ह्या रित्या आयुष्याची ओळख या गाथेतून होत आहे. म्हणून ह्या गाथेतच म्हटले आहे की शरीर हे फेसासारखे आहे हे समजावे आणि शरीर हे मृगासार मृगाजळासारखे आहे हे समजून पूर्ण ज्ञानी व्हावे. म्हणजे शरीराची नश्वरता समजून घ्यावी. भुलयाला फुलासारखे तोडून द्यावे, म्हणजे जो मार असतो त्याला ओळखून त्याला आपल्यापासून दूर करावे आणि मृत्यू सत्य जाणून मृत्यू अदृश्य होतो. मृत्यूला आपण समजल्यावर मृत्यू आपल्यासाठी दृश्य राहत नाही हे समजून घ्यावे. असंच या गाथेत म्हटलेलं आहे की शरीर हे फेसासारखे आहे, मृगजळासारखे आहे हे सम समजून पूर्ण ज्ञानी व्हावे. भुलायाला फुलासारखे तोडून मृत्यू अदृश्य व्हावे. येथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.